मित्रांनो, हिंदुत्व म्हणजे नेमकं काय? मागे कोणता तरी एक कलाकार म्हटला होता, मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे, ब्राह्मणांच्या शेंडीमध्ये हिंदुत्व आहे आणि मराठ्यांच्या तलवारीमध्ये हिंदुत्व आहे. परंतु मित्रांनो, ना ब्राह्मण सुरक्षित आहे, ना मराठा सुरक्षित आहे, ना मातंग सुरक्षित आहे, कोणीही सुरक्षित नाही. लक्षात ठेवा, ब्राह्मण सुद्धा सुरक्षित नाही. अगदी राजू परुळेकरांसारखे ब्राह्मण सुद्धा सुरक्षित नाहीत. सुरक्षित आहे कोरटकर सारखा, छिंदम सारखा, असे लोक सुरक्षित आहेत. सुरक्षित आहे राणे सारखा. मित्रांनो, नीट विचार करण्याची वेळ आलेली आहे. नेमकं हिंदुत्व म्हणजे काय? मित्रांनो, राज ठाकरे यांनी कुंभमेळ्यावर भाष्य केलं. परत परत मी सांगणार नाही, तुम्हा सर्वांना विषय माहीत आहे. आणि मित्रांनो, त्यावर प्रतिक्रिया देताना भारतीय जनता पार्टीच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या सर्वांना माहीत आहेत. हे लोक पार ढोंगाने पछाडलेले लोक आहेत. आणि हा जो नारायण राणेचं जे पोरग आहे त्या पोराला एकदम सगळं सगळं माहीत आहे. हा काँग्रेसमध्ये असताना काय बोलत होता आणि याला सगळं माहीत असताना सुद्धा हा आज ज्या पद्धतीने बोलत आहे त्यावरून लक्षात येतं की हे किती ढोंगी माणसं आहेत. परंतु कसं आहे, अवघे सोंग झालेलं आहे. आणि काय झालेलं आहे लक्षात ठेवा मित्रांनो, शरद पवाराचा नातू कोणते? रोहित पवार. त्या रोहित पवारचं स्टेटमेंट काय ऐकलं? रोहित पवार म्हटला की मी हजारो लिटर गंगेचं पाणी आणलं. आता मित्रांनो, गंगा नदी माझ्यासाठी, लक्षात ठेवा, माझ्यासाठी इतकी पवित्र आहे, ती माझ्यासाठी माता आहे. लक्षात ठेवा, इतकं आदराचं स्थान गंगा नदीसाठी माझ्या हृदयामध्ये आहे. परंतु मित्रांनो, मी अस्सल हिंदू आहे, लक्षात ठेवा. मी ज्वलंत हिंदुत्ववादी आहे, लक्षात ठेवा. माझं हिंदुत्व हे कोणतं आहे शेवटी तुम्हाला सांगणार आहे, परंतु मुद्दा नीट लक्षात घ्या. हे शरद पवाराचा नातू रोहित पवार काय म्हटला पहा. तो म्हटला की मी हजारो लिटर गंगा नदीचं पाणी आणलं आणि ते फिल्टर केलं. फिल्टर करून काय त्याची ताकद कमी होत नाही. आता मित्रांनो, एक आपण भारतीय आहोत, आपली एक संस्कृती आहे आणि या संस्कृतीचा भाग म्हणून आपण नदीचा, पर्वताचा, सर्वांचा आदर करणारी माणसं आहोत. परंतु आता पाण्यामध्ये काही पावर असते का? काय काय रोहित पवार नेमकं कोणत्या बाजूने तुम्ही बोलत आहात, काय बोलत आहात नेमकं? एक ते आमिर खानचा चित्रपट आहे ना, त्याच्यावर तो मास्तर म्हणतो कहना क्या चाहते हो, अशी अवस्था या रोहित पवाराची झालेली आहे. इतका इतका मी इतका बदमाश माणूस माझ्या आयुष्यात पाहिला नसेल. हा ढोंगी पुरोगामी आहे आणि या ढोंगी पुरोगाम्यांनी सर्वात जास्त वाटोळं केलेलं आहे.
हा नारायण राणेचं पोरग सुद्धा त्याच्याच मापातला आहे. हे सगळे ढोंगी आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये असणारे आणि इकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणारे सगळेजण ढोंगी आहेत आणि यामुळे खऱ्या अर्थाने देशाचं वाटुळं झालेलं आहे. आणि मित्रांनो, यातून नेमकं काय साध्य करायचं आहे या लोकांना, हा खरा प्रश्न आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं एक वाक्य मला नेहमी आठवतं. तुका म्हणे सांगू किती न ऐकती बटकीचे, पुढे सिंदळीचे रडतील. मित्रांनो, सर्वसामान्य लोकांना तुकाराम महाराजांनी एवढं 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 जीव तोडून सांगितलं. तुकाराम महाराजांसारखा माणूस या पृथ्वी तलावर होणार नाही. इतका महान विद्वान, जागतिक कीर्तीचे विद्वान आहेत तुकाराम महाराज. परंतु आमच्याच वारकरी कीर्तनकारांनी त्यांचं ज्ञान हे पूर्णपणे झाकाळून ठेवलेलं आहे. जशी अवस्था या रोहित पवारची आहे, जशी अवस्था या नारायण राणेंच्या पोराची आहे, अगदी तशीच अवस्था आमच्या कीर्तनकारांची आहे. हे सुद्धा तिथं त्या नदीमध्ये कुंभमेळ्यामध्ये डुबकी मारायला गेले, जे पाणी मल आणि मूत्र मिश्रित आहे. आणि जी गोष्ट चारशे वर्षापूर्वी तुकाराम महाराजांना कळाली, तो अभंग आता परत परत सांगून मी येतात काय, तुम्हाला जर कुणाला काही फरक पडत नसेल, आली सिंहस्थ पर्वणी नाव्या भटा झाली, पुढचं तुम्हाला सगळं माहीत आहे. तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये जे सांगितलं ते आजही, आज आपण नेमकं मलाच प्रश्न पडला आहे की आज आपण कोणत्या युगामध्ये राहत आहोत. आज ज्ञानाची सगळी सगळी दारे अशी सताड उघडी आहेत. आज बहुजनांच्या घरापर्यंत सुद्धा ज्ञान आलेलं आहे. आज जर कोणी बहुजन असा आरोप जर करत असेल की ब्राह्मणांनी आमचं ज्ञान रोखलेलं आहे, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. बंद करा ब्राह्मणांना दोष देणं. तुमच्या दारामध्ये ज्ञानाची गंगा आलेली आहे, सर्व साधने तुमच्या हातामध्ये आहेत, परंतु गुलामी तुम्हाला एवढी प्रिय झालेली आहे. अगदी उदाहरण द्यायचं म्हटलं तर अनेक अनेक उदाहरणं आहेत. आपल्याला नेमकं हे समजून घ्यावं लागेल की आपल्याला या सर्वातून नेमकं काय साध्य करायचं आहे. रोहित पवार सारख्या लोकांनी तर खास करून समजून घेणं गरजेचं आहे, नेमकं साध्य काय करायचं आहे. तुला बाबा आमदार व्हायचंय, आमदारकी टिकवून ठेवायची, परत निवडून यायचंय, ज्यावेळेस तुझं सरकार येईल त्यावेळेस तुला मंत्री व्हायचंय, मुख्यमंत्री व्हायचंय, हे तुझं स्वप्न आहे. परंतु येथील सर्वसामान्य जनतेसाठी, रयतेसाठी तू काय देणार आहेस? आज चारशे वर्षानंतर, साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आज आपण शिवाजी महाराजांना का आठवतो, का नमन करतो, का प्रेरणास्थान मानतो, याचा विचार हे राजकारणी करणार आहेत की नाही?
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाऊन सुद्धा साठ सत्तर वर्ष झाली, परंतु आजही आपण त्यांना का नमन करतो, का प्रेरणा स्थान मानतो, याचा विचार हे राजकारणी करणार आहेत की नाही? काही तत्वाला किंमत आहे की नाही? तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, जातीचे म्हणजे येथे तत्वानुसार चालणारे तत्वनिष्ठ, त्या विचारधारेचे, त्या विचारधारेवर तत्वावर ठाम असणारे, हा अर्थ तुकाराम महाराजांना अपेक्षित आहे. मग अशामध्ये हिंदुत्व म्हणजे नेमकं काय? भारतीय जनता पार्टीने एवढं एवढं किंवा या विचारधारेच्या लोकांनी सरसकट भारतीय जनता पार्टीला दोष देऊन उपयोग नाही. तुम्हाला आत्ताच सांगितलं, हे रोहित पवार सारखे भैताड कसले आहेत तुम्हाला आत्ताच सांगितलं. त्यामुळे तरी सुद्धा या विचारधारेने हिंदुत्व एवढं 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 बदनाम करून ठेवलेलं आहे. अगदी एकीकडे हे लोक सावरकरांचं नाव घेतील, परंतु सावरकरांनी सुद्धा कोणतं हिंदुत्व सांगितलेलं आहे हे, हे या लोकांना माहीत नाही. माहीत आहे, परंतु हे ते हिंदुत्व, सावरकरांचं हिंदुत्व सुद्धा हे लोक सांगणार नाहीत. सावरकरांनी सुद्धा हिंदूंच्या या अवनतीवर, या अंधश्रद्धेवर प्रचंड प्रचंड टीका केलेली आहे. हिंदूंनी नेमकं कसं असलं पाहिजे? आज लक्षात ठेवा, जबाबदारीने बोलत आहे, सावरकरांसोबत वैचारिक मतभेद आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांनी बदनामी केलेली आहे. सावरकरांच्या वंशजांचं म्हणणं आहे की त्या काळामध्ये जी लिखित साधने होती, बकरी होती, त्याच्या आधारे सावरकरांनी ते लिखाण केलं, ठीक आहे. परंतु आता जितेंद्र आव्हाड असतील किंवा असे अमोल मिटकरी असतील, यांचं म्हणणं आहे की आता ठीक आहे, त्या काळामध्ये त्यांनी केलं, परंतु आता ते लिखाण किमान त्या साहित्यामधून वगळलं पाहिजे आणि हे शासन करू शकतं आणि हे करायलाच पाहिजे आणि हे करायला लावणं हा आपला उद्देश आहे, यासाठी आपल्याला लढावं लागणार आहे. आता मूळ मुद्दा आहे, जर आज सावरकर असते तर त्यांनी स्वतः ते वगळलं असतं. लक्षात ठेवा, सावरकरांच्या जीवनाचे दोन भाग आहेत, आपण दुसरा भाग सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. आज जर सावरकर असते तर त्यांनी भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व चुकीचं आहे सांगितलं असतं, लोकांना अगदी परखडपणे सत्य सांगितलं असतं. आणि मित्रांनो, खरं हिंदुत्व, अस्सल हिंदुत्व जर कोणतं असेल तर ते आहे आजच्या काळामध्ये कोणत्या हिंदुत्वाची गरज आहे, तर आजच्या काळामध्ये वास्तविक जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संपूर्ण वारकरी संत या हिंदू मुस्लिम राड्यामध्ये अडकलेले नाहीत, याच्या पलीकडे गेलेले आहेत ते. या वारकरी संतांचा धर्म हा दया, क्षमा, शांती आहे, सत्य आहे, मानवता आहे, नीती आहे, यावर आधारित धर्म आहे. तरी सुद्धा जर या भारतीय जनता पार्टीच्या लोकांसाठी कोणतं हिंदुत्व महत्वाचं आहे जर सांगायचं म्हटलं तर आमच्या दृष्टीने हिंदुत्व म्हणजे फक्त जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज हिंदुत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुत्व म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा शाक्त धर्म, हिंदुत्व म्हणजे फुले शाहू आंबेडकर. लक्षात ठेवा, बाबासाहेबांनी जरी हिंदुत्व सोडलं असलं आणि जर आज आज बाबासाहेब असते तर त्यांना शंभर टक्के वाटलं असतं की मी घेतलेला निर्णय योग्य आहे. कारण आजही या लोकांमध्ये काही सुद्धा बदल झालेला नाही, काही सुद्धा नाही. म्हणजे बाबासाहेबांपासून काय बोध घेतला, काय शिकलोत आपण, का बाबासाहेब हिंदुत्वाला सोडून गेले आणि त्यावर आत्मपरीक्षण येथील हिंदुत्ववाद्यांनी कधी केलं आहे का? नेमकी काय अडचण आहे? अरे आपला धर्म आहे, आपले लोक आहेत, मग आपल्या लोकांना आपण किती दिवस या अंधश्रद्धेच्या गर्तेत बुडवणार आहोत, किती दिवस यांना अज्ञानाच्या गटारीमध्ये बुडवणार आहोत, याचा विचार कधीतरी हे हिंदुत्ववादी, हे बुवा बाबा पाखंडी करणार आहेत की नाही, हा खरा आज या निमित्ताने प्रश्न आहे. मी तुमच्या हृदयाला आव्हान करत आहे, सॉफ्ट बोलत आहे, कारण कडक बोलून तुमच्यामध्ये काही सुद्धा बदल होईना, त्यामुळे किमान तुमच्या काळजाला हात घालण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे सावरकरांच्या चुकाला पांघरून घालून सुद्धा तुमच्या हृदयामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपण निश्चित साथ द्याल ही अपेक्षा आहे. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.